नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज एक सर्वे आपल्या समोर आलेला आहे. या सर्वेची आम्ही पुष्टी करत नाही, परंतु हा सर्वे समोर आलेला आहे. अजित पवार यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केल्यानंतरचा हा सर्वे असल्याचं सांगितलं जातं आणि या सर्वेच्या आधारावर maharashtra मधील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी किती जागा बी जे पी, शिंदे आणि अजित पवार यांच्या गटाला मिळू शकतात आणि किती जागा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या गटाला मिळू शकतात, तसेच किती जागा ह्या अपक्ष यांना मिळू शकतात याचा एक सर्वे आपल्या समोर आलेला आहे. तो सर्वे आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, सुरुवातीलाच एक गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, या सर्वेची आम्ही पुष्टी करत नाही. हा सोशल मीडियावरून घेतलेला डाटा आहे आणि हा डाटा खराच आहे किंवा असंच होणार आहे किंवा शंभर टक्के हेच आहे याची पुष्टी आम्ही करत नाही, परंतु हा काही लोकांना विचारून त्यांची मतं विचारात घेऊन तयार करण्यात आलेली आकडेवारी आहे. ती आकडेवारी आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर सुरुवात करूयात, बघूयात maharashtraतील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि maharashtraतील vidhansabha क्षेत्र तसेच जिल्हानिहाय, तालुकानिहाय आणि प्रदेशनिहाय. सुरुवात करूया maharashtraतील दोनशे अठ्ठ्याऐंशी vidhansabha जागांपैकी कुणाच्या वाट्याला किती जागा येणार, कुणाकडे किती जागा असू शकतात ते आजच्या या ताज्या सर्वेच्या माध्यमातून. अजित पवार यांनी भाजपमध्ये गेल्यानंतरचा हा सर्वे आहे. सगळ्यात पहिली जागा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर अहिल्यानगर येथे बारा वि vidhansabha सीट आहे, त्यापैकी आठ बी जे पीकडे जाऊ शकतात, तर महाविकास आघाडीकडे चार vidhansabha सीट जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर आहे अकोला. अकोला या ठिकाणी पाच vidhansabha सीट आहेत, त्यापैकी पा तीन ह्या बी जे पीकडे जाऊ शकतात, तर दोन महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता अकोला येथून वर्तवली जात आहे. त्यानंतर आहे अमरावती. अमरावती येथे आठ vidhansabha सीट आहे, त्यापैकी सहा बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे, तर दोन हे महाविकास आघाडीला मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते आहे. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधनं सहा ह्या शिंदे आणि बी जे पी गटाकडे जाऊ शकतात, तर तीन महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात अशी शक्यता संभाजीनगर vidhansabha मतदार क्षेत्रातून वर्तवली जाते आहे.
पुढची जागा आहे बीड. बीडमध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहे. या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये तीन बी जे पीकडे जाऊ शकतात, तर तीन महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढचा आहे भंडारा विधानसभा. भंडारा विधानसभा मतदारसंघ तीन आहेत. तीनपैकी एक बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे, तर दोन महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा आहे बुलढाणा. बुलढाणामध्ये सात विधानसभा क्षेत्र आहे. त्यापैकी पाच बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे, तर दोन महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता आहे. पुढचा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहे. त्यापैकी चार बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे, तर दोन महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता चंद्रपूरमधून आहे. पुढचा आहे धुळे. धुळ्यामध्ये पाच विधानसभा क्षेत्र आहे, तर या पाचपैकी पाचही बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे. इकडे अन्य आणि महाविकास आघाडीची खाते उघड होऊ शकणार नाही असं सांगितलं जात आहे. पुढे आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये तीन विधानसभा क्षेत्र आहे. तीनपैकी तीनही महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात. बी जे पीला इथे जागा मिळणार नाही असं सांगितलं जात आहे. पुढे आहे गोंदिया. गोंदियामध्ये चार विधानसभा क्षेत्र आहे. चारपैकी एक बी जे पीकडे जाऊ शकते, तर तीन महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढे आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये तीन विधानसभा क्षेत्र आहे. यापैकी दोन हे बी जे पीकडे जाण्याची शक्यता आहे, तर एक महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढे आहे जळगाव. जळगावमध्ये अकरा विधानसभा क्षेत्र आहे. त्यापैकी दोन बी जे पीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर महाविकास आघाडीला इथे नऊ विधानसभा क्षेत्र मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. पुढे आहे जालना. जालन्यामध्ये पाच विधानसभा क्षेत्र आहे. या पाच विधानसभा क्षेत्रांपैकी चार हे बी जे पीकडे जाऊ शकतात, तर महाविकास आघाडीकडे एक विधानसभा सीट जाण्याची शक्यता जालन्यामधनं वर्तवली जात आहे. पुढे आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये दहा विधानसभा क्षेत्र आहे. दहापैकी सात विधानसभा क्षेत्र हे महाविकास आघाडीच्या ताब्यात येऊ शकतात, तर तीन विधानसभा क्षेत्रावरती बी जे पी आपला झेंडा रोवू शकतो असं सांगितलं जात आहे. पुढे आहे लातूर. लातूरमध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहे. सहापैकी तीन बी जे पीच्या वाट्याला जाऊ शकतात, तर तीन महाविकास आघाडीच्या वाट्याला येऊ शकतात असं सांगितलं जात आहे.
पुढे आहे मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये दहा विधानसभा क्षेत्र आहे, त्यापैकी तीन हे बी जे पीकडे जाऊ शकतात, तर सात विधानसभा क्षेत्र महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढे आहे नागपूर. नागपूरमध्ये बारा विधानसभा क्षेत्र आहे, त्यापैकी तीन बी जे पीला मिळण्याची शक्यता आहे, तर नऊ विधानसभा क्षेत्र महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता नागपूरमधून व्यक्त केली जाते. पुढे आहे नांदेड. नांदेडमध्ये नऊ विधानसभा क्षेत्र आहे, त्यापैकी चार बी जे पीला मिळण्याची शक्यता आहे, तर पाच महाविकास आघाडीला विधानसभा क्षेत्र मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. पुढे आहे नंदुरबार. नंदुरबारमध्ये चार विधानसभा क्षेत्र आहे, या चार विधानसभा क्षेत्रापैकी दोन बी जे पी विधानसभा क्षेत्रामध्ये विजय मिळू शकतो, तर दोन क्षेत्रावरती महाविकास आघाडीचा विजय नंदुरबारमधून होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा विधानसभा क्षेत्र आहे नाशिक. नाशिकमधून पंधरा विधानसभा क्षेत्र आहे, पंधरा विधानसभा क्षेत्रापैकी सहा बी जे पी कडे मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला नऊ क्षेत्र मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. पुढे आहे धाराशिव. धाराशिव येथे चार विधानसभा क्षेत्र आहे, त्यापैकी तीन बी जे पीला जाऊ शकतात, तर एक महाविकास आघाडीला मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. पालघरमध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहे, पालघरमध्ये तीन बी जे पीला जागा मिळू शकतात, तर तीन महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता पालघरमधनं व्यक्त केली जाते. पुढे आहे परभणी. परभणीमध्ये चार विधानसभा क्षेत्र आहे, चार पैकी तीन बी जे पीला परभणीमधनं जागा मिळू शकतात, तर एक जागा ही महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता परभणीमधनं व्यक्त केली जाते. पुढे आहे पुणे विधानसभा क्षेत्र. पुण्यामध्ये एकवीस विधानसभाच्या जागा आहेत, त्या एकवीस जागांपैकी पाच जागा ह्या भाजपला मिळू शकतात, तर सोळा जागा महाविकास आघाडीकडे येण्याची शक्यता पुण्यामधनं वर्तवली जाते. पुढे आहे रायगड. रायगडमध्ये सात विधानसभेच्या जागा आहेत, तर त्यापैकी तीन ह्या भाजप आणि शिंदे गटाकडे जाऊ शकतात, तर चार जागा ह्या महाविकास आघाडीला मिळणार असल्याची शक्यता रायगडमधून व्यक्त केली जाते. पुढे आहे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये तीन जागा ह्या बी जे पीला मिळू शकतात, तर दोन जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात. रत्नागिरीमध्ये पाच विधानसभेच्या जागा आहेत आणि तीन बी जे पी तर दोन महाविकास आघाडी असा सामना रत्नागिरीमधनं आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढे आहे सांगली. सांगलीमध्ये बी जे पीला तीन जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर पाच महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता सांगलीमधून वर्तवली जाते. सांगलीमध्ये एकूण आठ विधानसभेच्या जागा आहेत, आठ पैकी तीन भाजप, पाच महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता सांगलीमधनं वर्तवली जाते.
पुढे आहे सातारा. सातारामध्ये आठ विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी दोन जागा बीजेपीला मिळू शकतात, तर सहा जागा महाविकास आघाडीला सांगलीमधून मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढे आहे वर्धा. वर्ध्यामध्ये चार विधानसभेच्या जागा आहेत, चारपैकी दोन भाजप आणि दोन महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता वर्धामधून वर-, वर्तवली जाते. तर पुढे आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये तीन जागा आहेत, तर तीन पैकी दोन जागा बीजेपीला मिळू शकतात, तर एक जागा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता नंदुरबारमधून व्यक्त केली जाते. पुढे आहे सोलापूर. सोलापूरमधून अकरा विधानसभेच्या जागा आहेत, तर त्यापैकी दोन ह्या बीजेपीला मिळण्याची शक्यता आहे, तर नऊ जागा ह्या महाविकास आघाडीला सोलापूरमधून मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आतापर्यंत टोटल एकशे साठ जागांपैकी एकशे तेरा जागा बीजेपीला मिळू शकतात, तर आतापर्यंत एकशे सत्तेचाळीस जागांवरती महाविकास आघाडीचा विजय होऊ शकतो असं भाकीत ह्या सर्वेमधनं व्यक्त केलं जात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आतापर्यंत आपण पाहिलंय की दोनशे साठ पैकी एकशे तेरा बीजेपी प्लस शिंदे आणि अजित पवार गट तसेच महाविकास आघाडीला एकशे सत्तेचाळीस जागांपर्यंत उमेदवार निवडून येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुढच्या जागा आहेत ठाणे विधानसभा क्षेत्रातल्या. ठाण्यामध्ये अठरा विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी सहा जागा ह्या बीजेपीला मिळू शकतात, तर बारा जागा ह्या महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता या सर्वेमधनं व्यक्त केली जाते. तर एकूण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्याहत्तर जागांचा निकाल आतापर्यंत आपण बघतोय, त्यापैकी बीजेपीला एकशे एकोणावीस तर महाविकास आघाडीला एकशे एकोणसाठ जागा आतापर्यंत मिळण्याचा अंदाज या सर्वेमधनं व्यक्त केला जातोय. पुढे आहे वाशिम. वाशिममध्ये विधानसभेच्या तीन जागा आहेत, तीन पैकी तीनही जागा बीजेपीला मिळण्याची शक्यता वाशिममधून व्यक्त केली जाते आहे. पुढे आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये सात विधानसभेच्या जागा आहेत, सात पैकी तीन भाजपला मिळण्याची शक्यता आहे, तर चार महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता यवतमाळ येथून व्यक्त केली जाते. तर अशा प्रकारे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा कल आपण जर पाहिला तर बीजेपी, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याकडे एकशे पंचवीस जागा दोन हजार चोवीसला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचवीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दोन हजार चोवीस vidhansabha निवडणुकीमध्ये maharashtraमध्ये महाविकास आघाडी हे सर्वात मोठी आघाडी ठरणार असल्याची भाकीत सध्या करण्यात येत आहे. maharashtraतील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी एकशे त्रेसष्ट जागा महाविकास आघाडीला दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकीमध्ये मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, ही फक्त शक्यता आहे. येथून आपण फक्त ऑनलाईन हा डाटा मिळवलेला आहे. यामध्ये कुठल्याही गोष्टीची पडताळणी किंवा सत्यता किंवा हेच खरं आहे असं आमचा दावा नाहीये. आम्ही याची पुष्टी करत नाही आहोत. ही ऑनलाईन घेतलेला डाटा आहे, त्यामुळे यामध्ये फेरबदल हे निश्चितच होऊ शकतात. यामध्ये भरपूर सारे बदल हे आपल्याला बघायला मिळू शकतात. येणाऱ्या काळामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी आपल्याला अपक्ष उमेदवार देखील निवडून आलेले बघायला मिळू शकतात. ह्या डाटामध्ये अपक्ष उमेदवार यांचा विचार करण्यात आलेला नाही, याचा आम्हाला खेद वाटतोय, परंतु हा डाटा ऑनलाईन उपलब्ध झाला असल्यामुळे आम्ही तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही आमची सत्यता सांगत नाही, यामध्ये आम्ही याची ठोस कारणे देत नाहीत. हे खरंच आहे किंवा शंभर टक्के असंच होणार आहे हे बिलकुल आम्ही सांगत नाही. हा ऑनलाईन मिळालेला डाटा आहे जो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.